कमी वेळेत किफायतशीर दुग्धव्यवसाय वाढवण्यासाठीचे एक वरदान Artificial Insemination म्हणजेच कृत्रिम रेतन. यामुळे उच्च प्रतीच्या वळूंच्या रेत मात्रा वापरून अधिक दूध देणाऱ्या नवीन संकरित गाई म्हशींची पैदास करण्यात येते. पर्यायाने दुधाळ गाई जसे की संकरित होल्स्टेन फ्रिजियन, संकरित जर्सी, गीर, साहिवाल इत्यादी आणि म्हशींच्या मुर्रा, सुरती, जाफराबादी, पंढरपुरी या जाती अधिक दूध देणाऱ्या आहेत. यांच्या संगोपनास मदत होते. याच कृत्रिम रेतनामुळे ब्रुसेलॉसिस, TB, ट्रायकोमोनियासिस यासारख्या भविष्यात होणाऱ्या रोगांपासून जनावरांचा बचाव करता येतो. सदर कृत्रिम रेतनाचे कार्य जिल्ह्यातील पशुसंवर्धन विभागांतर्गत कार्यरत 193 शासकीय कृत्रिम रेतन संस्थांद्वारे केले जाते. 20व्या पशुगणनेनुसार सातारा जिल्ह्यातील प्रजननक्षम गाई म्हशींची एकूण संख्या 5 लक्ष असून यापैकी दरवर्षी साधारणतः 3 लक्ष पैदासक्षम गाई म्हशींमध्ये कृत्रिम रेतनाचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कृत्रिम रेतनांपासून वासरांची पैदास होते. निसर्ग नियमानुसार सरासरी 50% नर व 50% मादी वासरे जन्माला येतात. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान व यांत्रिकीकरण यामध्ये वाढ झाल्याने बैलांची आवश्यकता कमी झालेली आहे. त्यामुळे कृत्रिम रेतनाद्वारे जन्मास येणाऱ्या नरवासरांचे संगोपन करण्यासाठी पशुपालकांना अनावश्यक खर्च करावा लागत आहे. महाराष्ट्र राज्यात दिनांक 4 मार्च 2015 पासून संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे नरवासरांचे संगोपन करावे लागत असून शेतकऱ्यांचा खर्च वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद सातारा यांनी नरवासरांची उत्पत्ती न्यूनतम पातळीवर ठेवण्याच्या हेतूने लिंग विनिश्चित वीर्यमात्रा निर्मिती या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादित केलेल्या वीर्यमात्रांचा क्षेत्रीय स्तरावर गाई म्हशींमध्ये कृत्रिम रेतन कार्यक्रमांतर्गत वापर केल्यास त्यापासून 90% मादी वासरांची निर्मिती करणे शक्य होणार आहे. यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून या नाविन्यपूर्ण योजनेसाठी रुपये 1 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. यामधून 17,500 इतक्या लिंग विनिश्चित वीर्यमात्रा खरेदी करून शेतकऱ्यांच्या जनावरांना कृत्रिम रेतन करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील या नाविन्यपूर्ण योजनेचे फायदे म्हणजे शेतकऱ्यांच्या गोठ्यावर 90%हून अधिक मादी वासरे जन्माला येतील. खाजगीरित्या लिंग विनिश्चित केलेल्या वीर्यमात्रांची सरासरी किंमत रुपये 1500 एवढी जास्त असून ही सेवा शेतकऱ्यांसाठी रुपये 181 इतक्या कमी दरात उपलब्ध होणार आहे. नरवासरांच्या संगोपनाचा खर्च कमी झाल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होणार आहे.
कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जातीवंत गाई म्हशींची संख्या वाढणार आहे. जनावरांमधील प्रजनन संस्थेतील संसर्गजन्य रोगाचे प्रमाण कमी होणार आहे. जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 यामधील नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत लिंगविनिश्चित वीर्यमात्रा पशुपालकांना कृत्रिम रेतनासाठी पुरवठा करणे या योजनेचे फलित म्हणजेच सातारा जिल्ह्यातील दूध उत्पादनात गुणात्मक वाढ होऊन शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होणार आहे. धन्यवाद.